माझ्या कवितेचं शीर्षक आहे उंबरठा. आयुष्य हे वाहवत जाऊ द्यायचं नसतं. आयुष्य हे वाहवत जाऊ द्यायचं नसतं. शहाणा तोच ज्याला कुठे थांबायचं ते कळतं. शहाणा तोच ज्याला कुठे थांबायचं ते कळतं. क्षितिज हे तर दिसते मिलन जमीन आकाशाचे. क्षितिज हे तर दिसते मिलन जमीन आकाशाचे. तेथे गेल्यावर समजते की ते तर आहे कारण दृष्टीभ्रमाचे. तेथे गेल्यावरच समजते की ते तर आहे कारण दृष्टीभ्रमाचे. अशा दृष्टीभ्रमाच्या मागे कधी धावत सुटायचे नसते. अशा दृष्टीभ्रमाच्या मागे कधी धावत सुटायचे नसते. आपल्या इच्छा आकांक्षांना नेहमी वेसण घालायचे असते. आपल्या इच्छा आकांक्षांना नेहमी वेसण घालायचे असते. असा क्षितिजाचा उंबरठा जो गाठतो तो तर उत्तम खरोखर. असा क्षितिजाचा उंबरठा जो गाठतो तो तर उत्तम खरोखर. त्याच्यासारखे काम करणे हा उत्तम पर्याय आहे हो बरोबर. त्याच्यासारखेच काम करणे हा उत्तम पर्याय आहे बरोबर. माझ्या शब्दांना सुद्धा आता आवर्त मी घेते. माझ्या शब्दांना सुद्धा आता आवर्त मी घेते. तयांची आता उंबरठ्यात बसायची व्यवस्था करते. तयांची आता उंबरठ्यात बसायची व्यवस्था करते. धन्यवाद.